नागठाणा पूल बांधकामात कंत्राटदाराची बेफिक्री, सुरक्षा नाही, फलक नाही, दोन युवक गंभीर जखमी. वर्ध्यातील नागठाणा चौकात सुरू असलेल्या पूल बांधकामामध्ये कंत्राटदाराकडून प्रचंड बेफिक्री केली जात असल्याचं उघड झालंय. रस्ता फोडून काम सुरू असताना कामगारांना कोणतीही सुरक्षा नाही, मार्गदर्शक फलक नाही. पावसाळ्यात पर्यायी रस्ता चिखल्याने डबक्यात बदलला. परिणामी अपघाताची मालिका वाढली असून काल रात्री भीषण दुर्घटना घडलेली आहे. काल रात्री सुमारे 10 वाजता गणेश गोस्वामी व हरिदास मार्डी राहणार भंडारा या दोन युवकांना भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली आहे. दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. गंभीर बाब म्हणजे रेडियम लावून दिशादर्शक व्यवस्था करण्याऐवजी ठोकळे ड्रम ठेवूनच दिशा दाखवली जात होती. त्यामुळेच हा अपघात घडल्याचं स्पष्ट झालंय. अपघातानंतर घटनास्थळी रुग्णमित्र पराग पिंपळे, प्रणव साटोणे, श्रेयस गौरकर, सागर निधेकर धावून गेले, परंतु ॲम्ब्युलन्स यायला तब्बल 1 तास लागलाय. पोलीसही अर्धा तासाने पोहोचले. या उशिरामुळे जर जीव गेला असता तर जबाबदार कोण, असा थेट प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. काम सुरू आहे पण सुरक्षा मात्र शून्य. ही नागरिकांच्या जीवाशी खेळण्याची प्रवृत्ती नाही का? कंत्राटदाराला नागरिकांचा जीव स्वस्त वाटतो का? कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे वाढणाऱ्या अपघातांना जबाबदार कंत्राटदारावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.